नाशिक शहरात येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका प्रशासनाने शहरातील प्रमुख मार्गावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली असून माननीय आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार व अतिक्रमण उपायुक्त यांच्या सूचनेनुसार तसेच नवीन नाशिक विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या सूचनेनुसार राणेनगर येथील सर्व्हिस रस्त्याचे रुंदीकरण करण्याचे काम चालू होणार असल्याकारणाने सर्व्हिस सेंटर रोड लगत असलेल्या अनधिकृत चायनीज टपऱ्या हटवण्यात आल्या. अतिक्रमण विभागाने हाती घेतलेल्या उपक्रमाचे नाशिक शहरातून स्वागत केले जात असून या कारवाई दरम्यान नवीन नाशिक अतिक्रमण विभाग प्रमुख निखिल तेजाडे, रवींद्र कातवडे, सुनील हिरे व सर्व कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.